खासदार सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे एकाच व्यासपीठावर. सावरोली येथील कार्यक्रमात शेजारी बसणे आणि बोलणे मात्र टाळले. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायतीने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे लोकार्पण रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आले. खासदार सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर आल्याचे पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शेजारी बसणे आणि बोलणे मात्र दोघांनीही टाळले. सावरोली गावातील एका कार्यक्रमात तटकरे आणि थोरवे आमने सामने आले होते. दोघांमध्ये टोकाचा राजकीय वाद असताना दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक नेतेही यावेळी उपस्थित होते. कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरेंना अलिबागच्या कार्यक्रमात बोलताना औरंगजेबाची उपमा दिल्याने वाद निर्माण झाला होता. तटकरे आणि थोरवेंमध्ये टोकाचा वाद असताना दोघेही एकाच व्यासपीठावर आल्याचे पाहायला मिळाले. दोघांनीही मार्गदर्शन करताना राजकीय भाष्य करणे मात्र टाळले.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहत असताना या स्मारकांच्या माध्यमातून संभाजी महाराजांनी दिलेलं बलिदान हे सुद्धा तुम्हा आम्हा कोणालाच त्या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि असं कार्य संभाजी महाराजांनी सुद्धा त्या काळामध्ये केलेलं होतं. आणि म्हणून हे दोन्ही राजे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, या दोन्ही राजांनी जे योगदान या साऱ्या हिंदुस्थानासाठी दिलेले ते कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला आणि या छावा चित्रपटामध्ये कवी कलश ज्या पद्धतीने उद्गारले ते सुद्धा आपण साऱ्यांनी पाहिलं.
की अजून काय काम शिल्लक राहिले, जे काय काम शिल्लक राहिलं असेल त्याचं अंदाजपत्रक पाठवा. त्याला लागणारा पूर्णपणाचा निधी किंवा वेगळ्या पद्धतीची मदत ही 100% केली जाईल असा शब्द शिवरायांच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. हिंदू नववर्षाच्या गुढीपाडवाच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देत असतानाच आपल्या सर्वांना निरामय आयुष्य लाभो, रयतेच्या राजाचे विचार आपल्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी अशाच पद्धतीने यावेत की शिवरायांचे मावळे म्हणून या संबंध 21व्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये वावरत असतानाच त्या शिवरायांच्या मावळ्याची भूमिकेमध्ये आपल्या मनामध्ये असलेल्या साऱ्या कल्पनाला मूर्त स्वरूप येण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवरायांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने साऱ्या शिवप्रेमी नागरिकांनी आपल्या सहकार्यातून, आपल्या मदतीतून हे एक शिवसृष्टी या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, यावत चंद्र दिवा करो या पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये या भावना निश्चितपणाने चिरकाल पद्धतीने टिकतील.
विधानसभा निवडणूक आणि पालकमंत्री पदाच्या वादावरून थोरवे यांनी तटकरे यांना अनेकदा लक्ष्य केले होते. त्यामुळे कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर असूनही दोघांनीही एकमेकांच्या शेजारी बसणे आणि बोलणे मात्र टाळले. सरपंच संतोष बैलमारे यांच्या पुढाकाराने आयोजित या सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्यासह अन्य मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.